नमस्कार, मी बालाजी नरडेले, गुरुकृपा कृषी केंद्र वसमत. शेतकरी बांधवांनो, यावर्षी टरबूज लागवडीसाठी Ardour Seedनं एक विजय व्हरायटी आणलेली आहे. विजय व्हरायटीचं खासियत म्हणजे तुम्ही पावसाळी आणि हिवाळी दोन्ही हंगामामध्ये तुम्ही विजय वाण लावू शकता. विजय वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे गर चांगला आहे त्यातला, पिकिंग क्वालिटीसुद्धा चांगली, मार्केटला भावसुद्धा चांगला मिळते आणि उत्पादनसुद्धा चांगलं आहे. विजय टरबूज सध्या म्हणजे थंडीमध्ये आता सध्या लावायला हरकत नाही आणि थंडी तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये लावायचं असेल तर विराट लावू शकता. याचबरोबर Ardour Seedचा एक पुणे फुरसुंगी अमूल्या नावाचा कांदा आहे. हा कांदा सुद्धा आता सुद्धा कांद्याला खूप चांगली डिमांड आहे आणि कांदा टिकवण क्षमता सुद्धा चांगली आहे. आणि शेतकरी बांधवांनी ज्या कोणा शेतकरी बांधवांना भेंडी लावायची असेल तर भेंडीमध्ये आपली दिपा व्हरायटी आहे आणि खरबुजामध्ये जर लावायचं असेल तर बिंदू व्हरायटी आहे. तरी शेतकरी बांधवांनी Ardour Seedचे संपूर्ण वाणाचे बियाणे गुरुकृपा कृषी केंद्र वसमत, आपला ॲड्रेस आहे मोंढा रोड वसमत. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याहत्तर पंच्याऐंशी चाळीस. तर आपल्याकडे Ardour Seedचे टोटली वाण तुम्हाला भेटून जातील आणि सगळ्यात स्वस्त रेटमध्ये. धन्यवाद सर.